Solapur JR news, परिवर्तनाची लाट.
हरळेकर यांच्या यशाबद्दल संत रोहिदास संघटनेकडून सत्कार. सोलापुरातील ज्येष्ठ उद्योजक शिवलाल हरळेकर यांचे चिरंजीव ईश्वर हरळेकर यांच्या दहावीमध्ये ICSE पॅटर्नमध्ये 95.5% गुण प्राप्त केल्याबद्दल संत रोहिदास सामाजिक संघटनेच्या वतीने फेटा बांधून, शाल, पुष्पहार घालून, पेढे भरवून सत्कार संत रोहिदास सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विठ्ठल होनमारे यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी शिवलाल हरळेकर, मधुकर शिंदे, प्रभाकर होनकळ, श्रीनिवास दुर्गुंडे, लक्ष्मण सलगरे, राजकुमार होनकोरे आदी मान्यवर उपस्थित होते. त्यांच्या यशाबद्दल अनेक स्तरातून अभिनंदन होत आहे. याप्रसंगी मान्यवरांच्या हस्ते पुढील वाटचालीस शुभेच्छाही देण्यात आल्या.